रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
Junnar तालुक्याचा पूर्व भाग बिबट्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. आता निमगाव सावा परिसरात बिबट्याचे दर्शन वारंवार होत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड दहशतीचे वातावरण पसरलं आहे. नुकताच निमगाव सावा येथील थोरात मळा परिसरात बिबट्याचा मुक्त संचार करतानाचा एक व्हिडिओ समोर आला असून यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार निमगाव सावा येथील थोरात मळा परिसरात गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर वाढला आहे. रात्रीच्या वेळीच नव्हे तर आता दिवसाढवळ्याही बिबट्या दर्शन देऊ लागल्याने शेतात कामाला जाणेही कठीण झालं आहे. थोरात मळ्यातील एका शेतकऱ्यानं आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात बिबट्याचा वावर कैद केला असून नागरिकांची मागणी, या परिसरात ऊस शेतीचे प्रमाण मोठे असल्याने बिबट्याला लपण्यासाठी सुरक्षित जागा मिळते. मात्र बिबट्या आता थेट मानवी वस्तीच्या जवळ येत असल्याने लहान मुले आणि पाळीव प्राण्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वन विभागाने या घटनेची त्वरित दखल घेऊन थोरात मळा परिसरात पिंजरा लावावा आणि या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी निमगाव सावा येथील ग्रामस्थांनी केली आहे.